तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
निपाणीचे 19 लाख 13 हजार शिलकी अंदाजपत्रक सादर, अतिरिक्त बोजा पडणार नाही, सभापती डॉक्टर जसराज गिरे. निपाणी शहराच्या सर्वांगीण विकासाचा दृष्टिकोन ठेवून जनतेवर कोणताही अतिरिक्त बोजा न घालता विकासात्मक विचाराने निपाणी शहराचे 19,13,841 रुपयांचे शिलकी अंदाजपत्रक पालिकेचे सभापती डॉक्टर जसराज गिरे यांनी निपाणी पालिका सभागृहात सादर केले.
2025-26च्या अंदाजपत्रकाचे हायलाइट्स आज मी सभागृहासमोर नगराध्यक्षांच्या परवानगीने मांडत आहे. कर आणि सरकारी अनुदान यामधून येणारी रक्कम 24,04,79,215, कॅपिटल ग्रँटमधून येणारी रक्कम 14 कोटी 64 लाख रुपये व इतर साधारण जमा 4,27,29,374 रुपये, असे एकूण जमा 42,96,08,589 रुपये. महसूल मिळकत व इतर मिळकतमधून मिळालेल्या रकमेचा विविध कामाकरिता खर्चाचा तपशील. राजा शिव छत्रपती सांस्कृतिक भवन करिता निधीतून 85 लाखाची तरतूद करण्यात आलेली आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन जागेसाठी तरतूद 45 लाखाची करण्यात आलेली आहे. सार्वजनिक कामे, रस्ता, फुटपाथ, गटर यांच्याकरिता मेंटेनन्ससाठी म्हणून 31,75,000 व नवीन कामाचा खर्च 2 कोटी 15 लाख. सार्वजनिक पथदीपाकरिता मेंटेनन्स खर्च 2 कोटी 71 लाख 20 हजार व नवीन लाईटसाठी 38 लाखाची तरतूद करण्यात आलेली आहे. सार्वजनिक शौचालय व मुतारीकरता 10 लाख मेंटेनन्स व नवीन कामासाठी 54 लाखाची तरतूद करण्यात आलेली आहे. सार्वजनिक स्वच्छता घनकचरा SWM करिता मेंटेनन्ससाठी 3 कोटी 62 लाख 50 हजार, यामध्ये SWM landfill site विकास व घन कचरा प्रक्रिया या नवीन बनवण्यासाठी 77,62,000ची तरतूद करण्यात आलेली आहे. साहित्य ठेवण्यासाठी इमारत शेडची सुविधा करणे यासाठी 92 लाख रुपये, प्लांट व मशिनरी आणि वाहने यासाठी 50 लाखाची तरतूद, गटर घाण व चेंबर स्वच्छता यासाठी 38,38,000ची तरतूद करण्यात आलेली आहे. पाणी पुरवठा विभागाकरिता मेंटेनन्ससाठी म्हणून 4,37,36,000 व नवीन कामासाठी 1,17,80,000ची तरतूद करण्यात आलेली आहे. सार्वजनिक उद्यानाकरिता मेंटेनन्ससाठी 2 लाखाची व नवीन कामांसाठी 25 लाखाची तरतूद करण्यात येत आहे. स्मशानभूमी कब्रस्तान विकासाकरिता 30 लाखाचा निधी बाजूला ठेवण्यात आलेला आहे. 24% निधी SC/ST फंडातून जनतेच्या विकासाकरिता यामध्ये मेंटेनन्ससाठी 2,62,000 व नवीन कामांसाठी 3,93,488 रुपये करण्यात आलेले आहे. 29% निधी अनटाईड फंडातून SC/ST जनतेच्या विकासाकरिता मेंटेनन्ससाठी 13,20,000 व नवीन कामांसाठी 19,80,000ची तरतूद करण्यात आलेली आहे. क्रीडा आणि सांस्कृतिक कार्यक्रमाकरिता 1,27,212 रुपयांची तरतूद करण्यात येत आहे. दहन व दफन विधी नगरपालिका कर्मचारी यांचे अनुदान 60,000 रुपये ठेवण्यात येत आहे. 7.5% निधी नगरपालिका फंडातून आर्थिक व इतर मागासवर्गीय जनतेच्या विकासासाठी मेंटेनन्स खर्च 78,915 व नवीन कॅपिटल खर्च 1,18,373 रुपयाची तरतूद करण्यात येत आहे. 5% निधी नगरपालिका अनुदानातून अंगविकलांग जनतेच्या विकासाकरिता मेंटेनन्स 54,424 रुपये व कॅपिटल खर्च 81,637 रुपये. शिवाजी उद्यान राष्ट्रीय महामार्ग इथे एअरक्राफ्ट बसविण्यासाठी 1 कोटी 25 लाखाची तरतूद करण्यात येत आहे. पर्यावरण समतोलासाठी झाडे लावा झाडे जगवा इत्यादी करिता 5 लाखाची तरतूद करण्यात येत आहे. म्युनिसिपल शाळा नवीन बिल्डिंग बांधकामाकरिता 1 कोटी 50 लाखाची तरतूद करण्यात येत आहे.
शहरातील चौकांचे सौंदर्यीकरण करण्यासाठी 25 लाखाचा निधी बाजूला ठेवण्यात येत आहे. सागर, राजा शिव छत्रपती सांस्कृतिक भवन येथे फर्निचरसाठी 20 लाखाची तरतूद करण्यात येत आहे. श्री बसव जयंती, श्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती देणगी व उत्सवाकरिता 1,50,000ची तरतूद करण्यात येत आहे. नवीन तलाव निर्मितीसाठी डिटेल्ड प्रोजेक्ट रिपोर्ट बनवण्यासाठी नवीन तलावाच्या 40 लाखाचा निधी रिझर्व्ह फंडात रिझर्व्ह केला जात आहे. म्युनिसिपल हायस्कूल कंपाऊंड भिंतीकरता 25 लाखाचा निधी ठेवण्यात येत आहे. सफाई कर्मचाऱ्यांकरिता विश्रांतीगृह बांधण्याकरिता 10 लाखाचा निधी तरतूद करण्यात येत आहे. दत्त फुले नाट्यगृह येथे मिनी फिल्टर प्लांट निर्माण व सुशोभीकरण इत्यादीसाठी 52 लाख रुपयांचा निधी रिझर्व्ह ठेवलेला आहे. सफाई कर्मचाऱ्याची शारीरिक तपासणी कॅम्पसाठी 5 लाखाच्या निधीची तरतूद करण्यात येत आहे. शहरातील प्राणी प्रसूती नियंत्रणाकरिता आणि कुत्र्यांसाठी रेबीज वॅक्सिनेशनसाठी 10 लाखाच्या निधीची तरतूद करण्यात येत आहे. निपाणी शहरामध्ये दिशादर्शक फलक बसविणे यासाठी 10 लाखाचा निधीची तरतूद करण्यात येत आहे. इतर खर्च, नवीन कामाचे खर्च व अधिकचे खर्च असा मेंटेनन्ससाठी 9 कोटी 65 लाख 93 हजार, नवीन कामांसाठी 3 कोटी 56 लाख व एक्स्ट्राऑर्डिनरी पेमेंटसाठी म्हणून 4 कोटी 49 लाख 14,374 रुपये असे एकूण मेंटेनन्ससाठी 21 करोड 61 लाख 26,876 रुपये, नवीन कामांसाठी 16 लाख 66 हजार 16 कोटी 66 लाख 53,498 रुपयांची तरतूद व एक्स्ट्राऑर्डिनरी पेमेंटसाठी 4 कोटी 49 लाख 14,374 रुपये असं एकूण खर्च 42 कोटी 76 लाख 94,748, शिल्लक रुपये 19,13,841, एकूण आरंभी शिल्लक रुपये 12 कोटी 76 लाख 90,088 रुपये, एकूण अंदाजे ताळेबंद रुपये 12 करोड 96 लाख 3,929 रुपये. अशा वरीलप्रमाणे या वर्षीच्या शिल्की अंदाजपत्रकाकरता 19,13,841 रुपये असून आपणास सादर करताना मनापासून आनंद होत आहे, कारण या अंदाजपत्रकामध्ये भविष्यात येणाऱ्या जलसंकटापासून गावाची हदवाढ वाढत असल्यामुळे पाण्याची टंचाई जाणवू नये म्हणून वेळेत पाण्यासाठी नवीन तलावाची तरतूद व जिथे जिथे पाण्याचे सोर्स आहेत तिथे फिल्टर हाऊस बनवून पाण्याचे नवीन सुविधा कुठून करता येईल, सोर्स निर्माण करता येईल, याकरिता निधी आधीच बाजूला काढून ठेवण्यात आलेला आहे. या नवीन अंदाजपत्रकामध्ये जनतेवर कोणताही अधिकचा बोजा न घालता शहरामध्ये नवीन कामे ची तरतूद केलेली आहे. धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.